हॅलो, नमस्ते. कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. अहो, आपल्याला कित्येक वेळेला असं वाटते का, खूप थकलोय बाबा, नको, खूप थकावट झाली आहे, असं वाटते का? असं वाटत असलं तर आज मी ह्याची कारणं किंवा सिमटम्स म्हणा, तुम्हाला वाटलं नाही तरी तुम्ही थकलेले असलात ते तुम्ही काय काय कराल हे पण सांगणार आहे आणि त्याच्यावरचे उपाय पण सांगणार आहे. ही थकावट काय येते ह्याला आपण इंग्लिशमध्ये बर्नआउट म्हणतो. हां, बर्नआउट म्हणजे आपण आपल्याकडे लक्ष देत नाहीये त्याच्यामुळे होते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, if you don't pay time for wellness then you will have illness म्हणून. त्यामुळे आपण वेलनेसकडे कायम लक्ष द्यायला पाहिजे. आता ह्याचे सिमटम्स काय आहेत? पहिलं म्हणजे राग येतो. अगदी छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सुद्धा राग येतो. आता कधीतरी एकदा राग आला की ठीक आहे, हे प्रत्येक गोष्टीला राग येतो असं झालं तर तुम्हाला कुठेतरी बर्नआउट झालेला आहे, थकवा आलेला आहे. तुमचं शरीर सांगते नाही, मला ह्याच्या पुढे सहन करायला शक्य नाही, हां, मला थोडा आराम पाहिजे असं शरीर म्हणते, हे समजून घ्यायला पाहिजे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुलांना मुलींना काही विचारलं तरी लगेच राग आला, बायको काही म्हणाली तरी राग आला. हां, सारखं प्रश्न विचारू नका, मला प्रश्न विचारायचे नाहीये, कोणी काही विचारलं तरी राग येतो. This shows that burnout is there, म्हणजे तुम्हाला जरा विश्रांतीची गरज आहे. आणि कधी कधी काय वाटते, भूक लागलेली असते तरी नको, मला जेवायला नको, खायला नको, काही नको, नको बाबा, मला विचारू नका असं वाटते. किंवा हे बघा, मला स्वयंपाक करायला आवडते तरी मला नाही, आज मी नाही करणार, नको वाटते. कधीतरी एकदा यायचा आळस वेगळा, पण हे सगळं आपल्याला माहीत आहे, आपल्याला येते, आवडते, तरी मला करायला नको वाटते.
लोकांना भेटायला नको वाटते. नाही, मला एकट्याला सोडा बाबा, मला कोणी भेटायला येऊ नका, कोणी घरी आला तरी मी नाही म्हणून सांगा, असं वाटते. कुठे बोलवले तरी जायला नको वाटते, कुठलेच फंक्शनला अटेंड करायला नको वाटते. किंवा कधी कधी मल्टीटास्किंग करतो आपण, एट ए टाइम हे तर अमुक 10 गोष्टी, ह्याच्यानं सुद्धा स्ट्रेस येतो. ही सगळी कारणं आणि सिम्पटम्स आहेत. हे सगळं तुमचे बाबत होत असलं तर समजायचं नाही मी थकलेलो आहे किंवा मी थकलेली आहे, मला थोडीशी विश्रांतीची गरज आहे. आणि ही विश्रांती कशी घ्यायची? काही लोकांना वाटते हो चेंज ऑफ वर्क म्हणजे कुठे आपण ट्रिपला जाऊया, चेंज होते म्हणजे बरं वाटते. होते का तसं? नाही. ट्रिपला जायचं म्हणजे आधी प्लॅनिंग तर हे सगळं आलं, जायचं तिथे काही जेवण खाण वगैरे घरातलं आपण घेतो तसं नसते. हिंडणं फिरणं आलोय म्हणजे हे बघूया ते बघूया होते. परत घरी यायचं, ड्रायव्हिंग आलं परत, आणि आल्यावर परत सगळं आवरावरी करायची, कपडे तर हे सगळं, म्हणजे त्यातनं आणि ताण येतो. म्हणजे असं तुम्हाला बर्नआउट जाणवत असलं, थकल्यागत जाणवत असलं तर वीकेंडसाठी बाहेर जाऊन काही उपयोग होणार नाही, उलट आणि हे वाढणार. त्यामुळे हे उत्तर नाही झालं. वीकेंडला बाहेर गेलो की फ्रेश वाटते, नाही. काही लोक म्हणतील ओके नशा केली, दारू अमुक तमुक, नाही, त्यातनं आणि वाईट होणार शिवाय चांगलं होणार नाही. त्यामुळे मग काय करायचं अशा वेळी? अशा वेळी पहिलं म्हणजे तुम्हाला भरपूर झोपेची आवश्यकता आहे, झोपायला पाहिजे. मी हे स्वतःच्या अनुभवातनं सांगते तुम्हाला. मी कुठेतरी महिनाभर वगैरे ट्रिपला हिंडून फिरून आले का नाही, एवढा थकवा आलेला असतो. तो थकवा मग कसं जातो? झोपेतनंच जातो. मग झोपायचं, भरपूर झोपायचं. रात्री 9-10ला झोपलात की सकाळी 6पर्यंत झोपायचं, भरपूर झोप. हे पहिलं बरं व्हायला रिमेडी आहे. भरपूर झोप, शांत झोपायचं.
आणि दुसरं, मेडिटेशन करू शकता. मेडिटेशनमुळे पण शांतता मिळते. 6 वाजता उठलात की रोजचं तुमचं आवरल्यावर मेडिटेशनला बसा, थोडंफार वॉकिंगला जाऊन या हवं ते. आणि अशा वेळी चांगलं घरात बनवलेलं फ्रेश अन्न खायचं. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्याला हील करू शकतात. आता हील होणार ते आपण सारखं TV बघत बसलो, मोबाईल घेऊन बसलो की चालते का? नाही चालत. त्यातनं तुमचं हिलिंग होणार नाही. तुम्हाला पीस ऑफ माइंड पाहिजे. पीस ऑफ माइंड पाहिजे. हे तुम्ही बघत बसलात की काय होते, मनाला आणि चालना मिळते तिथे, हो काय होईल आता, अमुक होईल. त्यामुळे नाही, आपल्याला बोथ शरीराला आणि मनाला दोन्हीलाही विश्रांती पाहिजे. त्यामुळे काही बघत बसायचं नाही, सिनेमे बघत बसायचं नाही, मोबाईल बघत बसायचं नाही, काही नाही आहे. शांत झोपा. तुम्हाला रात्रीची झोप पुरली नाही की तुमची थकावट जाईपर्यंत तुम्ही दिवसा अधूनमधून झोपलात तरी हरकत नाही आहे. 1-2 दिवसात बघा तुम्ही कसे एकदम फ्रेश होता. आणि हे सगळं आपण का करायला पाहिजे का, म्हणजे आपण ही थकावट अशी पोस्टपोन करत गेलो, थकलो तरी नाही बाबा कामाला जायला पाहिजे, झोपून कसं चालेल, मनातनं वाटते नको जाऊस, बरं वाटत नाही तुला, जाऊ नकोस, नको वाटते तरी जायला पाहिजे म्हणून आपण जातो. त्यातनं काय होते, आपल्याला कॉन्सन्ट्रेशन होते का, आपलं फोकस होते का? नाही, कुठल्याही कामावर सुद्धा फोकस होत नाही. त्यामुळे अशा वेळी लागला की सरळ 2 दिवस रजा काढायची आणि आराम करायचं. आणि हा थकावट प्रत्येकाला येतो, हा काही आजार नाहीये, गृहिणींना सुद्धा येते. अशा वेळी काय करायचं गृहिणीने, ओके कुकिंग व्हायला पाहिजे, साधं करायचं, मुगाच्या डाळीची खिचडी वगैरे करायची काही, पण घरात बनवा म्हणजे तर चांगलं असते. साधं सिंपल हे करायचं.
आणि आपणही आराम करायचा. आपल्यालाही आरामाची गरज आहे, असं नाही गृहिणी म्हणजे तुम्हाला काही गरज नाही असं. त्यामुळे ह्याच्याकडे आपण प्रत्येकानं लक्ष द्यायला पाहिजे, का म्हणजे नीड ऑफ the day आहे हे. आणि हे सायन्स देतात आपल्याला सारखा चिडचिडपणा म्हणा, नाही मला नको असं वाटते, काम करायला नको वाटते, कामाला जायला नको वाटते, कोणाशी बोलायला नको वाटते. अहो, कार्यक्रमाला बोलावलं तरी जायला नको वाटते. कशासाठी? हे तुमचं बर्नआउट झालेलं असते अशामुळे. फक्त ह्याची आपल्याला जाणीव होत नाही, जाणीव होत नाही. त्यामुळे अशा वेळी पूर्ण विश्रांती घ्यायची, मनाला पण शरीराला पण. TV बंद, मोबाईल बंद, सगळं बंद, निवांत पाहिजे ते झोपा, हवं एवढं झोपा. घरात बनवलेलं अन्न भरपूर खावा. 2 दिवसात बघा, you will be all right. Have a good day.